आदिशक्ती तुळजा भवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज खरं तर कपर्दिकेश्वराच्या या भूमीमध्ये बोलत असताना या ओतूरची तेवढीच ओळख ही सत्यशोधक चळवळीचं एक प्रमुख केंद्र, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सत्यशोधक चळवळीचं एक प्रमुख केंद्र म्हणून आहे. आणि महात्मा फुलेंनी ज्या मुलींसाठी ज्या शाळा काढल्या त्यातली चौथी शाळा या आपल्या ओतूरमध्ये काढली होती. आणि इतकं मोठं योगदान म्हणजे भाऊ डुंबरे पाटलांसारख्या सहकार्यानं ही सत्यशोधक चळवळ आपल्या खांद्यावर घेऊन पुढे नेण्याचं काम केलं. त्या भूमीत बोलताना आज खरं तर वेळेची मर्यादा आहे, कारण पुढे पुन्हा हेलिकॉप्टरचं टेक ऑफ आणि सभांच्या या सगळ्या धामधुमीमध्ये धावत असताना अनेक व्यासपीठावरचे सगळेच जे मान्यवर या सभेसाठी वडीलकीच्या नात्यानं काळजी म्हणून त्यांनी आवर्जून ही सभा घ्यायला सांगितलं, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मान्य अशोक बापू पवार, माजी आमदार रामशेठजी कानगे, सुरुवातीला जो तुम्ही जे स्वागत केलं, ज्या घोषणा दिल्या आणि म्हणून तुमच्या समोर नतमस्तक एकाच कारणासाठी फार जास्त वेळ खरं तर आज बोलणार नाही. आपल्याच घरात वेगळं काय बोलायचं आणि जी सुरुवात केली त्या सुरुवातीनेच तुम्ही दाखवून दिले की नेमकं वातावरण काय तालुक्याचं ठरलंय, शिवजन्मभूमीचं ठरलंय, स्वाभिमान जपायचा आहे आणि तुतारीचं बटन दाबायचं आहे. कारण साहेब सगळीकडे फिरताना ही गोष्ट प्राधान्यानं जाणवते, प्रकर्षानं जाणवते. मला परवा कुणीतरी विचारलं, अरे तुझी निवडणूक आहे आणि तू बाहेर प्रचाराला कसा जाणार? आणि तेव्हा सहज विचार केला, ही निवडणूक माझी कुठं राहिली, ही निवडणूक मायबाप जनतेने हाती घेतली आणि या मायबाप जनतेने प्रत्येकाने ठरवलं.